एम्बुलेन्सचा खर्च सुद्धा आम्हीच दिला.
एम्बुलेन्सचा खर्च आम्ही दिला. इथं आल्यावर त्यांनी त्यांचा पोलीस कोणी एक दोन सुद्धा सोबत आले नव्हते.
बीड पोलीस भरतीच्या चाचणी दरम्यान दीपक वावळेचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि काल अंत्यविधी आहे ते देखील पार पडला. 11:30च्या दरम्यान दीपकची डेड बॉडी परळीतील मांडेखेल या ठिकाणी आणली होती. त्यांच्या कुटुंबातील माझ्यासोबत सदस्य आहेत. पहिल्यांदा वडील माझ्यासोबत आहेत. काय कधी कळवलं तुम्हाला की दीपकचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे?
एक दीड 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 वाजता.
तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला डेड बॉडी ज्यावेळेस ताब्यात दिली त्यावेळेस पोलीस अधीक्षकांसोबत काही चर्चा वगैरे झाली किंवा त्यांनी तुमच्यासोबत काही चर्चा वगैरे केली का?
माझ्यासोबत काही केलं नाही, आमच्या पोरासोबत केली थोडी, म्हणजे काहीतरी लिहून घेत होती मध्ये.
काय तू त्याचा भाऊ आहेस, नेमकं काय तुझ्यासोबत पोलीस अधीक्षकांनी चर्चा केली?
काय नाही, तू भाऊ आहेस का म्हटले आणि आम्हाला तिकडे डेड बॉडीकडे दाखवायला नेलं. पुन्हा त्याला इकडे इकडं असं करायला लावलं डेड बॉडीला आणि पुन्हा त्यानं काय ते लिहून घेतलं, लगेच आम्हाला वापस आणलं. पुन्हा कॉम्प्युटरमध्ये काय ते लिहित होते.
बाकी त्यांनी इथपर्यंत आणण्याची ॲम्ब्युलन्सची वगैरे व्यवस्था केली, पोलीस प्रशासनाचे अधिकारी सोबत वगैरे होता असं काही रात्री?
कोणीच नव्हतं, पोलीस प्रशासन कोणीच नव्हतं.
ॲम्ब्युलन्सचा खर्च
एम्बुलेन्सचा खर्च सुद्धा आम्हीच दिला.
एम्बुलेन्सचा खर्च आम्ही दिला. इथं आल्यावर त्यांनी त्यांचा पोलीस कोणी एक दोन सुद्धा सोबत आले नव्हते.
इथले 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 पोलीस प्रशासन कोणी पाठवलं नव्हतं?
हां हां, कोणीच आलं नव्हतं, कोणीच नाही, आम्हीच होतो गावकरी मंडळीनं आम्ही.
इथून किती जण गेला होतात बीडला तुम्ही?
आम्ही इथून 5 जण गेलतो, 5 जण.
दीपक रेग्युलरमध्ये सराव वगैरे करायचा, म्हणजे तयारी वगैरे रेग्युलरमध्ये पळायचा वगैरे?
हो, रेग्युलरमध्ये करीत होता. हो.
कुठे जात होता रनिंगसाठी?
हे वरी माळावर, आसुबाईच्या माळावर, आसुबाईच्या माळावर जात होता.
आता काही तुमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी वगैरे यांनी काही कॉल वगैरे केला तुमच्यासोबत आता काही?
हो, आता एका सरचा आलता फोन आता. ते
काय म्हणले त्यांनी, काही चर्चा वगैरे केली?
ते म्हणले की तुम्हाला काही मदत मिळाली का? मी म्हणलं काही नाही.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर दीपक वावळे याच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातील आलेल्या प्रतिक्रिया, त्यांच्या वडिलांच्या, त्यांच्या भावाच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. मात्र पोलीस प्रशासनाच्या या भरतीच्या चाचणी दरम्यान त्याचा मृत्यू झाला, मात्र इथपर्यंत डेड बॉडी आणण्याचंही नियोजन जे आहे ते बीड पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं नाही, अशी माहिती देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या संदर्भात मिळतील का, या कुटुंबियांना काही शासकीय मदत मिळेल का, हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं पाहिलं तर साधारण कुटुंबामधून हे येणारा हा तरुण दीपक वावळे होता. मात्र यापुढेही असेच त्यांनी तयारी कायम ठेवली असती. मात्र शेवटचं त्याचं ग्राउंड हे बीडचं ठरेल हे कधीही त्याच्या कुटुंबाला आणि त्यालासुद्धा वाटलं नाही. मात्र त्याच्या मृत्यूनंतर आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील परळी दौऱ्यावरती 15 तारखेला येणार आहेत. मात्र त्या अगोदर काही प्रशासनाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून या तरुणाच्या कुटुंबियांना मदत जाहीर होईल का, हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.